जे आज, आ, तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस विधानसभा निवडणूक महाराष्ट्र विजय बापू हे मतांच्या आता अजून तीन फेरा बाकी आहेत पण बापू याचप्रमाणे घोडदाड करून विजयी होतील आणि तीस हजारच्या तीस पस्तीस हजारच्या लीडने विधानसभेच्या पुरंदर मतदारसंघातून विधानसभेवर निवडून जातील असा आमचा विश्वास आहे आणि दोन हजार नऊमध्ये मध्ये जसा इतिहास घडला होता प्रस्थापितांचे प्रस्थापितांचे प्रस्थ उधळून बापू जसे विधानसभेवर भडका भगवा फडकव फडकवलेला तसाच इतिहास पूर, आज पूर्ण परत घडतो आहे आणि पुरंदरच्या जनतेने बापूंना जी मताधिक्याची साथ दिलेली आहे त्याबद्दल मी पुरंदर मनपूर्वक आभार मानतो आणि शिवसैनिकांचे त्याचप्रमाणे युवसैनिकांचे महिला आघाडीचे भारतीय जनता पार्टीचे आर पी आयचे पार्टीचे आणि महायुतीचे आभार मानतो आणि पुरंदरमधून भगवा फडकवला याबद्दल मी पुरंदरवासियांचे पुनर्स असे आभार मानतो आणि बापूंना प्रचंड मताने विजयी करून दिल्याबद्दल शिंदे साहेबांना शिंदे साहेबांचे त्या प्रमाणे फडणवीस साहेबांचे आभार मानतो धन्यवाद